नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यातील कन्या करणार परदेशातील डेन्मार्क येथे संशोधन. जत येथील कुमारी गौरी अनिल वाली हिची चमकदार कामगिरी. जत तालुक्यातील अनेकांनी केले तिचे अभिनंदन. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता मात्र फार मोठी आहे. अनेक विद्यार्थ्यांनी गेल्या 10 वर्षात साता समुद्रापलीकडे अटकेपार झेंडा रोवला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात अनेक विद्यार्थी व मुलींनी चमकदार कामगिरी करून जत तालुक्याच्या इतिहासात मानाचा तुरा रोवलेला आहे. जत, जिल्हा सांगली येथील इंजिनियर असलेले अनिल वाली यांची मुलगी कुमारी गौरी अनिल वाली हिने युरोपमधील डेन्मार्क येथील कोपनहेगन, डेन्मार्क येथे टेक्निकल युनिव्हर्सिटी विद्यापीठात PhDसाठी प्रवेश मिळवला आहे. जत, जिल्हा सांगली या तालुक्यासारख्या दुष्काळी पट्ट्यात राहून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये वाली हिने मिळवलेले हे यश प्रेरणादायी आहे. गौरी वाली हिने आपल्या या यशाचे पिढ्यानपिढ्यात अंधार दूर लोटला आहे. परदेशी विद्यापीठामध्ये ती स्टेमसेल कल्टिव्हेशन या विषयावर PhD संशोधन करणार आहे. त्यासाठी आणखीन 4 वर्षे खर्ची पडणार आहेत. तिला फेलोशिप ही पदवी मिळणार आहे. जत, जिल्हा सांगली येथील कुमारी गौरी वाली हिचा जन्म झाला. पहिली ते सातवीपर्यंत तिने जत येथील श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल येथे शिक्षण घेतले. आठवी ते दहावीपर्यंत जत हायस्कूल येथे शिक्षण घेतले. त्यानंतर 12वी ही ग. रा. पुरोहित कन्या प्रशाला, सांगली येथे तिचे शिक्षण झाले. त्यानंतर तिने KIT college, Kolhapur येथे BEपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर तिची निवड जर्मनीतील हांबुर्ग येथे MSसाठी निवड झाली. त्या ठिकाणी तिने बायोटेक्नॉलॉजी ही पदवी संपादन केली. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठामध्ये ती टॉपर असल्याने तिची निवड जर्मनी येथे झाली. 2019मध्ये जर्मनी येथे तिने प्रवेश घेतल्यानंतर 2022 साली तिने MS शिक्षण पूर्ण केले. जर्मनी येथेच इव्होटेक कंपनीत तिला नोकरी मिळाली. काही वर्षे या ठिकाणी नोकरी केल्यानंतर कुमारी गौरी वाली हिने PhDसाठीच्या प्रवेशासाठी ती मोठ्या हिमतीने उभी राहिली. तिला परदेशातील डेन्मार्क येथील टेक्निकल युनिव्हर्सिटी येथे PhDसाठी प्रवेश मिळाला. आईवडिलांच्या कष्टाचे सार्थक झाले. गावातील शिक्षणाबद्दल तळमळ असणाऱ्या ग्रामस्थांनी कुमारी गौरी वाली हिच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या असून अनेकांनी तिचे तोंड भरून कौतुक केले. एकंदरीत जत तालुका हा जरी दुष्काळी तालुका असला तरी यातील तालुक्यातील शैक्षणिक गुणवत्ता मात्र फारच चांगली आहे. या तालुक्यातील शिक्षक, शाळा या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी तालुक्याचे नाव साता समुद्रापलीकडे नेले असून त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात ही या तालुक्याने मोठी प्रगती केली आहे. यामुळे हा तालुका जरी दुष्काळी असला तरी या तालुक्याच्या डोक्यात दुष्काळ नाही हे या कन्येने दाखवून दिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.